आज करणार आहोत आपण लिंबाचं गोड आंबट लोणचं. पाव किलो लिंब घेतलेली आहे. एका लिंबाचे आपल्याला 8 भाग करायचे आहेत आणि शक्य असतील तेवढ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. लिंब आता चिरून झालेली आहे. ज्या वाटीने मी लिंबाच्या फोडी घेतल्या आहेत, आता इथे एक वाटी लिंबाच्या फोडी आहेत, तर मी अर्धी वाटी मीठ घालणार आहे. आणि हे मिक्स करून आपल्याला बरणीमध्ये ठेवायचं आहे आणि 3 दिवस आपण ते ठेवणार आहोत. आता बरणीत मी भरतीये. इथे लोणचं आता मी थोडंसंच करते, त्याच्यामुळे मी प्लास्टिकची बरणी वापरली आहे, पण जास्त प्रमाणात असेल तर आपण चिनी मातीची बरणी किंवा काचेची वापरायची. आता 3 दिवस आपण झाकण लावून ठेवणार आहोत आणि असं हलवून घ्यायचं. रोज 2 वेळेला आपण असं हलवून घ्यायचं. आता 3 दिवस झालेले आहेत. लिंबाच्या फोडी चांगल्या मिठाच्या पाण्यामध्ये मुरल्यात. आता ज्या परत मी या फोडी मोजून घेते, ज्या वाटीने मी मोजून घेतले त्याच वाटीने आपण साखर मोजणार आहोत. म्हणजे 1 वाटी आणि वर अर्धी वाटी म्हणजे 1.5 वाटी मी इथे साखर घालणार आहे. 1 चमचा तिखट घातलेला आहे आणि आता हे सगळं आपण मिक्स करणार आहोत. आता हे लोणचं आपण बरणीत भरून उन्हात ठेवून देखील हे लोणचं तयार होतं. पण आता इथे आपण गॅसवर शिजवून घेणार आहोत.
आता कढई काढून घेते मी आणि लहान गॅसवर आपण आता ही साखर पूर्णपणे वितळेपर्यंत हे लोणचं शिजवून घ्यायचं आहे. हळूहळू आता साखर वितळायला लागली आहे, तसं तसं हे लोणचं पातळ होईल. साखर आता पूर्णपणे वितळली आहे. आणि एक उकळी आली की आपण गॅस बंद करणार आहोत, लोणचं थंड करणार आहोत. तुम्ही बघू शकता लोणचं पूर्णपणे थंड झाल्यावर मी बरणीमध्ये भरलेलं आहे आणि हे लोणचं आपण उपवासाला खाऊ शकतो, हे वर्षभर टिकतं. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा.